पोचलो मस्तपैकी मार्केटमध्ये. मम्मीला घ्यायचं इथं साबण वगैरे, तर मम्मीला द्यायसाठी आणलं. तर चला तर बघू शकता नयन भावाच्या जवळ पण आपल्याकडे जाम मच्छी आहे. चांगली मोठी मोठी मच्छी आहे. बघू शकता मस्तपैकी पोचलं गॅरेजवर. आता घेतले आपल्या गाडीचा ऑइल चेंज करायला. तर बाई आलाय मस्तपैकी, आता घेतो गाडी धुवून पूर्ण. काहीच बघू शकता या बाजूला बघा कसा उजेड उजेड दिसतो पूर्ण, आणि या बाजूला पूर्ण कालो घातलेला आहे. फायनली काहीतरी घेऊन आलेले आहेत. गेलेले कबूतर आणायला, कबूतर त्यावेळेस पण असाच झाला आणि यावेळेस पण असाच झाला. बघतोय मस्तपैकी बसलोय. खूप सारी लग्न बघितली, डेंजर सीन आहे. स्वस्तात मस्त काम करायचं असेल ना तर रजिस्टर ऑफिसला या, रजिस्टर करा आणि घरी गेल्यावर लोकांना पार्टी द्या. बघू शकता मस्तपैकी आजा लावायला लागले आता पाईप. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी चाललो आहे फिश मार्केटला. आज पुन्हा चाललो आहे. तुम्ही आता एक काही दिवसामध्ये बघितलेच असाल तलोजा फिश मार्केटची व्हिडिओ, आणि तिथून पण आपण खरवली आई मंदिरामध्ये गेलो होतो. तर आज चालू आहे मस्तपैकी. आज संडे, ब्लॉग पुढे मागे बघायला भेटतात, जरा समजून घ्या, जरा गडबड चालू आहे. आणि आपले 9000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. तर चला, तर मम्मीने मी चाललो आहे कौसा फिश मार्केटला. तर बघूया आता आज काय फिश भेटते. आणि भाव तर मी विचारणार नाही, कारण की कौशाला भाव जास्तच असतो, जसं तलोजाला नाही. फक्त घ्यायचे आणि लगेच निघू आणि मग दाखवेन पुढे काय काय होईल आज. तर चला, कोणत्या उशीर न करता डायरेक्ट कौशाला भेटू. पोचलोय मार्केटमध्ये, पुढं दाखवतो तुम्हाला काय काय भेटेल आज. पोचलो मस्तपैकी मार्केटमध्ये. मम्मीला घ्यायचं इथं साबण वगैरे, तर मम्मीला द्यायसाठी आणलं. तर चला आपण जाऊ मच्छी घ्यायला. बघू शकता मस्तपैकी डेट वगैरे आलेले आहेत, आलूवड्यांची पाणी. चला आज गर्दी खूप आहे, बघू आज काय मच्छी भेटते. तर बघू शकता नयन भावाच्या जवळ पण आपल्याकडे जाम मच्छी आहे. चांगली मोठी मोठी मच्छी आहे. तर काही फायनली निघालो जायला आणि पावसाने जोर घेतली, काहीच दाखवायला भेटला नाही. तर चला, तर मम्मी बघू काय करते, कुठे गेले. ते साबण घ्यायला सांगितलेलं, तर बघू गाडी लावली तिकडे गेले असेल तर, कारण की जेवढा पाहिजे तेवढी मच्छी घेतलेली आहे मस्तपैकी. काही जस्ट घरामध्ये आलो आणि फ्रेश झालो, पण पावसाने पुन्हा एकदा झंगरी घेतलेली मस्तपैकी. जायचं होतं बाहेर.
तर वाट लागली पूर्ण. गॅरेजला पण जायचं, गाडीची म्हणजे ऑइल वगैरे चेंज करा, सर्व्हिस नाही केली अजून, सर्व्हिस करायची. बघूया आता कसं पाणी उगला तर जाऊ आपण, म्हणजे उगवला गेला तर. चला तर काहीच पाणी उगवलेलं आहे, म्हणजे पाणी आता पडत नाही. चाललो आता गॅरेजवर, बघू आहे का नाही गॅरेजवाला. शीट कवर पण टाकतो आणि आपली किलोमीटर वायर पण तुटले, ऑइल वगैरे सर्व ग्रीसिंग वगैरे जे काय आहे ते करून घेतो आज फायनली. परत उद्या मला ठाण्याला जायचं आहे, तर तिकडे उशीर होणार आहे आणि आता लागोपाठ कामं आहेत त्याच्यामुळे चला कोणत्या उशीर न करता जाऊया. आणि बघा तुम्हाला दाखवतो शीट असा फाटला आहे बॅक साईडला, आणि तिकडे जर बसला ना तर पॅन्ट वगैरे भिजून जाते, त्याच्यामुळे नवीन सीट कवर टाकूया. बघू शकता मस्तपैकी पोचलं गॅरेजवर. आता घेतलं आपल्या गाडीचा ऑइल चेंज करायला, gear oil चेंज केलं आहे बघा. आता मस्तपैकी घेतलं engine oil चेंज करा, परत मग आपल्याला वायर टाकायचे. काहीच फायनली मस्तपैकी गाडी आता सर्व्हिसिंग करून झाले. आता फक्त धुवायला टाकलं. हे बघा पूर्ण शॅम्पू करून घेतले. आता येईल तो, त्याला बोलतो बाथरूमला जाऊन ये बरं, बाथरूमला जाऊन आरामात गाडी करूया आपण. घाई नाही मला त्याच्यामुळे, नाही तर माझ्या 15-20 दिवसाआधीच झालीच ती गाडी सर्व्हिसिंग. तर बघूया आता वॉश करून परत ऑइलिंग करायची, मग बिल बनवा आणि मग निघू घरी. तर भाई आलाय मस्तपैकी, आता घेतो गाडी धुवून पूर्ण. फायनली पोचलो आता दुसरीकडे सीट कवर लावायला. आता दिनेश भाई पण आले बघ, पलाला बघ लगेच. हे बघ, मस्त आपल्या गाडीचा घेतलं सीट कवर खोलून घेतले. सीट कवर फिटिंग चालू आहे आता. पूर्ण ब्लॅकच केला. हा कलर मस्त होता पण रेड मध्ये होता, आपली गाडी ब्लू आहे म्हणून. दिनेश भाई दाखव चेहरा जरा, नाही दाखव. त्याच्यावरून गाडी सर्व्हिसिंग करायला काहीतरी आणलंय. झाला आपला कवर स्ट्रेट करून. तर काहीच फायनली आलो गॅरेजवरून, फ्रेश वगैरे झालो. आता चाललोय रस्त्यावर, बघूया आज काय, कारण तुषार सर I think म्हणतो मुंबईला गेलेत कबूतर बघायला, म्हणजे क्रॉफर्ड मार्केटला, क्रॉफर्ड मार्केट काहीतरी तिथे गेलेत. तर बघूया चला कबूतर सोडलेत की नाही मला पण नाही माहिती. बघू शकता आता मी कबूतर सोडले आणि मस्तपैकी आता उडतील ना उडतील माहीत ना. एक तर बाहेर निघाले. हे बघा इकडे मांदी सुद्धा आलेली आहे, दोन्ही मांदे आहेत. आणि नर आता उभला बसलाय, म्हणजे अंड्यावर बसलेला आहे नर वरचा. It's finally मस्तपैकी कबुतरांना बंद करून ठेवला आतमध्ये. आता तुषार येतो दिव्याला आहे, म्हणजे दिव्याला पोचला आता ट्रेनमध्ये आल्यावर दाखवतो तुम्हाला. हो काय काय घेऊन आले, मला नाही वाटत कबूतर भेटली त्यांना, कारण की मगाशी फोन केलेला तो बोलतो नाही बोलतोय, जशी पाहिजे तशी नाही भेटली. आल्यावर बघूया.
आता वरती करायचा.
काहीच बघू शकता या बाजूला बघा कसा उजेड उजेड दिसतो पूर्ण, आणि या बाजूला पूर्ण कालो घातलेला आहे.
फायनली काहीतरी घेऊन आलेले आहेत. गेलेले कबूतर आणायला, कबूतर त्यावेळेस पण असाच झाला ना, यावेळेस पण असाच झाला. तुम्हाला काही कबूतर भेटणार ना, तुम्ही जाऊ नका ते मार्केटला, काही उपयोग ना तुमचा. चला तर काही फायनली निघालो घरी जायला. याही काही कबूतर आणली नाही. जी मला सफेद जोडी आवडलेली ना ती जोडी काही याने आणली नाही. हे बघा चाललं फिरायला.
फॉलो करा.
आम्ही बघितली होती खारेगाव येथे, मस्त जोडी होती, यांना पण पसंत आली, सगळं काही झाला नाही. आयत्या टायमावर गेली ती कबूतर. जाऊन द्या आता, गेली ते गेली. आता आज गेलेले, आता दातिवलीला जायचं आहे. दातिवलीला पण मस्त कबूतर आलेत, म्हणजे त्याच्याकडे भारी भारी 101 अशी डेंजर कबूतर आहेत ना, अजूनपर्यंत मी तर नव्हती बघितली. प्रॉफिट मार्केटला पण गेलेलो ना, तिथं पण नाही ना तेवढी भारी कबूतर दिसली. बघूया आता कसं काय दाखवेन तुम्हाला गेलो तर कधी दातिवलीला. आता कधी जायचं अजून फिक्स नाही, फिक्स झालं तर मग दाखवतो तुम्हाला. एकदम भारी भारी कबूतर आहेत, जशी मोरासारखी पंख पूर्ण, म्हणजे मोरपिशी बोलतात, अजून भरपूर व्हरायटीमध्ये आहेत. तर चला जाऊ घरामध्ये मस्तपैकी. चला तर काही दिवस दुसरा, काल काही शूट करायला भेटला ना. आता निघालोय मस्तपैकी महानगरपालिकेच्या ऑफिसला, आपले टॅक्स पावती भरायची, म्हणजे घराची घरपट्टी भरायची. तर चला जाऊन पटकन भरून येऊ. आणि प्रत्येकाने आपलं डॉक्युमेंट क्लिअर ठेवा, म्हणजे घरपट्टी असेल, लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, जे काय असेल ते. तर सध्या आपल्याकडे टोरंटवाला झालं आहे म्हणून दुसरं काय नाही, पाणी बिल आणि लाईट आपला घरपट्टी व्यवस्थित भरा. तर चला जाऊन येऊ आपण पटकन भरून. मला पण जायचं आहे बाहेर ठाण्याला, तो नंतर समजा तिथं तुम्हाला दाखवणारच आहे कशाला जाणार आहे. गाईज मस्तपैकी टॅक्स भरलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो महानगरपालिकेचा कारभार. वरती तर भरलं, त्यांची भाषा डेंजर आहे. तर मी सांगितलं खाली जरा चिकट झाले, तिकडे काहीतरी टाका. तर ते बोलतात आमचं काम नाही. मग कोणाचं झक मारायला हे करतं का? हे बघा, हे बघा, आता वाचलो मी, पूर्ण चिकट झाले, माणूस पडला, कोण कामधंदा सोडून टॅक्स पावती भरायला येईल त्याच्यामध्ये का ह्या गोष्टी. हे बघ पूर्ण चिकट झालेत. 2 वेळा वाचलो मी, आता तुमच्या समोर वाचलो एकदा. येताना काहीतरी पावडर टाका, काय का टाका, हे काहीच नाही, फक्त पैसे खायला पाहिजेत बस, दुसरं काहीच नाही. म्हणजे ठाणे महानगरसाठी स्पेशल एंट्री आहे, म्हणजे तिथं जिथं गाडी पार करणार तिथून लगेच वरती चढायला ना, आपल्यासाठी असं फिरू नये म्हणून. जाऊन दे आता काय. बघू शकता आमचे चंगू मंगू, हे चंगू तो मंगू, कौशिक आणि आशिक यांना दोघांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कुठं चालले काहीच? फायनली मस्त आता रेडी झालं ठाण्याला जायला. मस्त हेल्मेट वगैरे घेतले, रेनकोट पण टाकले गाडीत. तर नाना रेडी होते मग निघू. आता मला नको जा चॉकलेट कमी का बारे, सुवनील दे जा, सुवनील दे जा, मला नाही जा.
तर त्यांचा बड्डे कौशिक आणि आदितचा. मगाशी काहीतरी बोललो चुकून, नाव आशिक काहीतरी बोललो असेल, जाऊन दे सोडून दे, आदितचा. तर आता ते चॉकलेटही घेऊन आलेत. काहीच मस्त पोचलोय आता ठाणे येथे रजिस्टर ऑफिस आहे, म्हणजे मॅरेज रजिस्टर ऑफिस समोरच. तिकडेच काम होतं, पण आता अजून एक दोन पेपर तिकडे काढायला गेले, या साईडला कुठे गेले. तर आता वाट बघतोय, मस्तपैकी बसलोय. ते खूप सारी लग्न बघितली, डेंजर सीन आहे. स्वस्तात मस्त काम करायचं असेल ना तर रजिस्टर ऑफिसला या, रजिस्टर करा आणि घरी गेल्यावर लोकांना पार्टी द्या. काहीच फायनली रेनकोट वगैरे काढला, तोंड वगैरे पुसला रुमाला आणि आता चाललोय घरात. जो काम होता तो झालाय आपला. तर पाऊस एवढा आला म्हणून मी काय जास्त शूट केलं ना, बरं जाऊन डायरेक्ट घरी जाऊन शूट करेल. आणि कंटिन्यू पाऊस चालूच आहे अजून. तर चला मस्त जातो, फ्रेश होतो आणि जेवायला बसतो. तर गाईज दिवस तिसरा, काल ठाण्यावरून आलो आणि काही शूटच नाही केला आणि कुठे गेलो पण नाही. पाऊस पण एवढा पडत होता, मग घरातल्या घरात थंडी पण लागत होती म्हणून नाही गेलो. आजचा चालू आहे आता चिकन आणायला नाक्यावर. तर चल पटकन जाऊन येऊ. मम्मीचं पण बाहेर गेले, आता आले तेव्हा सांगितलं नाही, तर ज्या आल्या तेव्हाच घेऊन असतं ना, मग मलाही त्रास नसता झाला जायला. चला जाऊन येऊ. तर काहीच फायनली मस्तपैकी चिकन घेऊन आलो. आता देऊ मम्मीला बनवायला. परत आता श्रावण चालू होईल, पण ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल, जरा समजून घ्या, असा रिझन आहे. काहीच मस्तपैकी चिकन देऊन आलो रस्त्यावर आणि पुन्हा एकदा यांनी रस्त्याचं काम चालू केलं, म्हणजे साईडला दगड टाकायला. हे बघा इकडे दगड टाकायला घेतलं, म्हणजे अशी तुषारची गाडी ठेवली अशी. आणि सकाळी पाईप तोडून टाकलं, वांद करून टाकलं, जॉईंट केलं कसं तरी. तर काहीच फायनली मस्तपैकी निघालो तिथून. आता परत ते जेवायला गेले, जेवल्याच्या नंतर पुन्हा जाऊ. मी पण जेवण करून जातो, म्हणजे टेन्शन नाही राहणार. आणि आजच्या आज पाईप जोडून घ्यायचं, म्हणजे आज तर पाणी आलंच नव्हतं, उद्याची गॅरंटी नाही देऊ शकत, म्हणून त्यांच्यासोबत आज जोडून घेऊ फायनल एकदा. आणि याच्यानंतर पुन्हा काम होणार आहे, तेव्हा पण तुटणार आहे. तेव्हा आमची गोष्ट समजा दिवाळीपर्यंतच आहे. आत्ता तर जोडून घेतला म्हणजे उद्याचं पाणी भेटेल. म्हणजे आज जर नाही भेटलं ना तरी काही फरक नाही पडला, एक दोन दिवस जरी पाणी नाही भेटलं पण शेवटी पाणी असतं आमच्या टाकीमध्ये, पण शेवटी रूमवाल्यांना पण द्यायला लागतं त्याच्यामुळे. तर चला चला तर काहीच फायनली निघालो ठाण्याला जायला. पुन्हा हेल्मेट वगैरे घेतलं आहे, जायचं आहे पेपर आणायला म्हणून. तर कालच बोललो मी, काल पण जाऊन आलो. काल पेपर म्हणजे हे करायचं होतं, नोटरी वगैरे बनवायची होती त्याच्यामुळे. तर चला निघूया मस्तपैकी. हेल्मेट घेतला तर गाडी घेऊन डायरेक्ट ठाण्यालाच भेटू, कारण की इथं थांबणार ना सध्या. पाऊस पण चालूच आहे आणि त्यासाठी
A few moments later.
चला तर गाईज फायनली पोचलो. जाम पाऊस पडत होता म्हणून मी तिथं काही शूट केलं ना. आता घराजवळच पोचले, एक पेपर घेतले. तर चला बघूया आता. डेंजर सीन एकदम, ट्रॅफिक पण खूप होती. झटके पण नशीब पेपर आधी रेडी झाले होते म्हणून काम झालं, नाही तर अजून वेळ थांबायला लागलं असतं. चला तुषारने दोन नवीन कबूतर आणलेत, म्हणजे काल मी गेलोच नव्हतो, तर काल त्याने कबूतर आणलेत दोन कौसा मार्केटमध्ये जाऊन. तर दाखवतो तुम्हाला मस्त अशी कबूतर आहेत. आणि आपला खोदकाम चालू आहे तो पण तुम्हाला दाखवतो. बघूया पाईपचं काय जोडतात की नाही, नाही तर मग उद्या पाणी येणार नाही त्याच्यामुळे. तर पटापट यांच्याकडून काम करून घेतो म्हणजे मी. आता बघूया कालचा आजचा 2 दिवस कंटिन्यू ठाण्याला पेपर तर झाले आपले. आता लवकरच सांगेल काय काम होतं ते. बघू शकता मस्तपैकी आजा लावायला लागले आता पाईप. डेंजर सीन हा. आता जॉईंट करून घेतो. मगाशी असा प्लान चालू होता आणि वखरवाल्यांच्या गाड्या आल्या ना तर पाईप फुटेल बरं, असा टाक सध्या. उद्या ये बाजू खोदायला घेतील पूर्ण, उद्या पण टोटल. तर आता तात्पुरता बनवतो म्हणजे उद्या पाणी येण्यापुरता. फायनली आम्ही आलोय नाक्यावर मस्त आहे की. पडशील दीदी पडशील इकडं. आणि इकडे आहे ईश्वरी. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा इकडे <laughs> कशी निघली उंदरासारखी. तर मस्तपैकी आता आले मनोजच्या जवळ पाणीपुरी खायला. आमच्या इथली म्हणजे एकदम भारी क्वालिटीची पाणीपुरी बनवतो, एकदम भारी. म्हणजे इथून कुठून कुठून लोक येतात खायला. पण 4 ते 5 वाजता चालू करतो, 7 ते 7:30, जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत पूर्ण संपून जातो. चला आपण पण चांगले दोन पाणीपुरी. आनंद देणार आहे का तू? हा हा मग दोन शेवपुऱ्या पार्सल कर, दो शेवपुरी पार्सल. बिल आनंद आहे का? <laughs> बिल माझा मीच देणार आहे, फक्त मस्ती झालं. तर चला पटापट शेवपुरी घेऊ, मस्त घरी जाऊन खाऊ. आता तर काहीच फायनली मस्तपैकी तर चाललो घरी, खाऊन येतो. त्याने पण घेतले पाणीपुरी, आम्हाला पाणीपुरी पुरत ना म्हणून शेवपुरी घेतले. चला म्हणजे जे पाईप होते ते टेम्परवरी उद्यापुरते लावलेले आहेत. आता पोचतो घराच्या खाली. <coughs> खोकला कसा काय झाला मलाच कळत ना, आणि पाऊस सुद्धा आले पडताना दिसत असेल तुम्हाला. तर चला पटकन जाऊ घरामध्ये, एक काम आहे तो करतो आणि बघू ब्लॉग किती झाला आहे. आणि मला वाटत ना 3 दिवस झालं कंटिन्यू शूट करत आहे, थोडा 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 करून, कारण की या पेपरच्या मागं लागलो तेव्हापासून काय करायलाच भेटत नाही.